नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज मी तुमच्यासमोर एक नवीनच विषय घेऊन येणार आहे आणि तो विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 4 फेब्रुवारीपासून जो शासनाचा GR निघाला आणि त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही यूट्यूबवर खूप सारे असे यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ पाहिल्या की त्या संदर्भामध्ये खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये असं झालं की खूप म्हणजे आपल्याला कुठंतरी आपल्यावर अन्याय होतोय, कुठंतरी आपल्याला डावललं जातंय, अशा खूप साऱ्या ताईंच्या प्रतिक्रिया आल्या. मला देखील यूट्यूबवर खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या की ताई आपण एक व्हिडिओ करावा, म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर येण्याचं ठरवलं आणि तुम्हाला थोडक्यात थोडी माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की Active अंगणवाडी ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण जी शैक्षणिक माहिती म्हणजे अंगणवाडीला धरून जी माहिती असते ती देण्याचं काम केलं जातं आणि त्याच पद्धतीने आजचा विषय देखील तसाच आहे. तर बघा सेविका ताईंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 4 फेब्रुवारी दिवशी जो GR काढला तर ते GRमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागरी भागासाठी तो GR होता की आपल्या सरळ सेवा आणि अंतर्गत अशा दोघंही भरतीसाठीचा तो GR निघालेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 50% आता सरळ सेवेमधून आणि 50% अंतर्गत भरतीतून अशा आपल्या सुपरवायझर भरती या होणार आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्या खूप साऱ्या ज्या आता ताई आपल्या वयामध्ये बसत आहेत तर त्या सगळ्या ताईंसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि खूप साऱ्या ताईंचं असं देखील म्हणणं आहे की ताई आपल्याला वयोमर्यादा ही वाढवून पाहिजे होती, जी जुनी होती ती आपल्याला पाहिजे होती. मुळात डिपार्टमेंटल भरतीला वयोमर्यादा नसते, परंतु आपण मानसेवी म्हणजे मानधनी कर्मचारी आहोत, कदाचित त्याच्यामुळे असेल, आता मी ते सांगू शकत नाही. मुळात डिपार्टमेंटल भरतीला जी वयोमर्यादा असते ती नसतेच, परंतु असो, पण जो GR निघाला तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यांना माहिती की 45 ची ही जी वयाची अट ठेवली, तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 2023मध्ये इतर डिपार्टमेंटचे असतील, आपली मुख्य सेविका सरळ सेवा असेल तर त्यावेळेस 2 वर्ष कोरोना कालावधीचे वाढून मिळाले आणि आत्ता आपली जी भरती निघत आहे तर ती 2025मध्ये निघत आहे. तर कमीत कमी आपल्याला 3 वर्ष तरी वाढवून मिळावे की जेणेकरून आपल्या ज्या आपल्या भगिनी पात्र आहे, ज्यांच्याकडे एज्युकेशन आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे, तर अशा आपल्या ज्या सेविका ताई आहेत तर त्यांचं नक्कीच प्रमोशन होण्यासाठी त्या पात्र होतील. तर त्यासाठी युनियनने प्रयत्न करावा. आणि राहिला प्रश्न की जर तो प्रयत्न जर सक्सेस होत नसेल तर मात्र त्यासाठी कुठल्याही प्रकारचा स्टे येऊ नये अशा खूप साऱ्यांच्या ताईंच्या देखील कमेंट्स आहेत. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2014 या वर्षी जी डिपार्टमेंटल भरती झाली त्याच्यानंतर मात्र कुठल्याही स्वरूपाची डिपार्टमेंटल भरती निघालेली नाही, अंतर्गत भरती निघालेली नाही. त्याच्यामुळे आपल्या खूप साऱ्या अशा भगिनी की ज्यांचं वय निघत चाललं, त्याच्यातली मी देखील एक आहे. मला देखील 3च महिने वर पडले 45 वर्ष होऊन आणि त्याच्यानंतर मी 46मध्ये पदार्पण केलेलं आहे. असो, मला देखील इच्छा होती की मी सुपरवायझर व्हावं, परंतु मी आपल्या ताईंना विनंती करते की ताईंनो की जर ज्या पद्धतीने गेल्या 10 वर्षामध्ये ही भरती निघालेली नाही आणि 10 वर्ष उलटून माझ्या खूप साऱ्या ताईंचं नुकसान झालं आणि असंच नुकसान परत जे आता पात्र माझ्या भगिनी आहेत तर त्यांचं होऊ नये म्हणून जर युनियनकडनं जर प्रयत्न होत नसतील, कारण की तुम्हाला माहिती की खूप साऱ्या अशा गोष्टी असतात, शासन दरबारी पेंडिंग असतात, युनियन प्रयत्न करत असते, पण जर त्यांनी जर 3 वर्ष जरी वाढवून दिले नाहीत आणि ते वाढवून दिले नाहीत म्हणून कुठल्या प्रकारचा स्टे येऊ नये आणि ज्या माझ्या पात्र भगिनी असतील त्यांना तरी हा चान्स मिळावा, त्यांचं तरी प्रमोशन व्हावं म्हणून आपल्या इतर ताईंनी त्या गोष्टी समजून घ्याव्यात. कारण की जे आपल्याला मिळालं नाही परंतु माझी एक दुसरी ताई तिला ते मिळत आहे म्हणून त्याच्यामध्ये आपण आनंद मानावा. माझा आजचा व्हिडिओ हा सकारात्मक आहे. भगिनींनो बघा, वेळ हा निघत जातो, कालावधी हा निघत जातो, आपल्यासाठी वेळ बसून राहत नाही, परंतु आपलं नुकसान झालं म्हणून आपल्या इतर येणारी आपली जी पिढी आहे, आपल्या ज्या भगिनी आहेत तर त्यांचं नुकसान होऊ नये, आपल्या ज्या पात्र भगिनी आहेत तर त्याच्यासाठी मात्र आपण सकारात्मक राहावं म्हणून आजचा माझा व्हिडिओ आहे. की मला माहिती आहे की युनियन प्रयत्न करत राहणार, परंतु जर युनियनला शक्य झालं नाही तर आपण मात्र त्या गोष्टीला सकारात्मक घ्यावं आणि आपण इतर होणाऱ्या आपल्या भगिनींसाठी आपण त्याच्यासाठी त्यांची वाट मोकळी करून द्यावी म्हणून माझा आजचा व्हिडिओ होता. तर तुम्ही जर पाहिलं तर मी तुम्हाला बोलली की 3च महिने झाले, 16 डिसेंबर माझी बर्थ डेट आहे आणि मी 16 तारखेला म्हणजे 3च महिने झाले की मी देखील 45 पूर्ण झाली आणि 46 मध्ये पदार्पण केलेलं आहे आणि मी देखील आत्ताच्या जी डिपार्टमेंटल भरती आहे त्याला मी देखील पात्र नाही. मला देखील अपेक्षा होती की मी देखील सुपरवायझर व्हावं. तुम्हा सगळ्यांच्या देखील माझ्यासाठी शुभेच्छा होत्या. खूप ताईंचं म्हणणं होतं की ताई तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही हो. आता मी माझ्या स्वतःच्या तोंडाने म्हणत नाही, परंतु प्रत्येकाला अपेक्षा असते, कारण माझ्याकडे एज्युकेशन आहे, माझ्याकडे 14 वर्षाचा अनुभव आहे, सगळं असून देखील मी वयात बसत नाही म्हणून मी त्यासाठी विरोध करावा हे मला देखील बुद्धीला पटत नाही. कारण की माझ्या जवळच्या खूप साऱ्या ताई आहेत, कारण की शासनाने मागे तुम्हाला माहिती आहे की आपला हा लढा संघर्ष सुरू होता की आपलं वय वाढून मिळावं, आपल्याला 10वी पासवर आपली भरती व्हावी आणि त्याच्यामुळे आपल्या कुठंतरी 10 वर्ष आपण मागे पडलो. कारण की गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या खूप साऱ्या ताई ह्या सुपरवायझर झाल्या असत्या, परंतु आज परिस्थिती अशी येऊन पडली आहे की आपल्या ह्या मागण्यांमुळे कधीतरी आपल्याला डावलून त्यांनी सरळ सेवा भरतीला जास्त प्राधान्य दिलं आणि त्याच्यामुळे आपल्या बहिणी, आपल्या ताईंचं, आपल्या खूप साऱ्या ताईंचं वय निघून गेलं आणि तीच परिस्थिती आज आपल्या परत ओढवू नये म्हणून कुठंतरी आपण कॉम्प्रोमाइज करावी. कारण की त्या प्रवाहामध्ये मी देखील तुमच्या सोबत आहे की जर युनियनने प्रयत्न केला तर कमीत कमी 50 नाही 50 तर कमीत कमी 3 वर्षासाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि जर तो त्यांच्याकडनं प्रयत्न सक्सेस झाला नाही तर मी पूर्ण माझ्या महाराष्ट्रातील ताईंना हात जोडून विनंती करते की ताईंनो याच्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचा स्टे आणू नये आणि आपल्या ज्या ताई आता प्रवाहात आहेत, ज्या आपल्या ताई पात्र आहेत, तर त्या ताईंना आपण सुपरवायझर भरती पदासाठी आपण त्यांना मोकळं करावं किंवा त्यांच्यासाठी आपण शुभेच्छा द्याव्यात, एवढंच माझं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणणं होतं. मी देखील पात्र आहे, तरी पण मला असं वाटतं की आपण याच्यासाठी रस्ता मोकळा करावा, एवढंच. तर ताईंनो, या भरतीसाठी मी देखील अपात्र आहे आणि त्याच्यामुळे मला देखील मनापासून वाटतं की आपल्यासाठी वयोमर्यादा वाढून मिळायला पाहिजे होती. परंतु जर युनियनने तसा प्रयत्न केला तर फार उत्तम, परंतु युनियनने तो प्रयत्न करावा, त्याच्यासाठी स्टे आणू नये, प्रामाणिक मत आहे. आणि म्हणूनच मी तुमच्यासमोर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आली. जर तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमचं काय मत आहे हे मात्र नक्कीच तुम्ही मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडाल. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं आहात, तुम्ही कुठल्या तालुक्यातनं आहात हे तुम्ही सांगा. आणि जे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं मत मांडलंय ते तुम्हाला कसं वाटलं याच्या प्रतिक्रिया म्हणून तुम्ही नक्कीच कमेंट कराल एवढी अपेक्षा करते. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.